निलंगा येथे कृषीमंत्री कोकाटे यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याच्या निषेधार्थ छावा संघटनेच्या वतीनं निलंगा तालुक्यातील मसलगा येथे कृषीमंत्री कोकाटे यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून त्याला जोडे मारो आंदोलन करून निषेध करण्यात आला. यावेळी छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष दास साळुंके, माजी सरपंच ज्ञानेश्वर पिंड, बालाजी पिंड, मारुती जाधव, योगेश मनोहर पाटील, प्रभाकर तेलंगे, शिवाजी जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी व छावा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी आपल्या शेतकऱ्याच्या भावना दुखावलेल्या आहेत व आपल्या पहिलंच ह्या अवकाळीमध्ये शेतकऱ्याचं पीक होत्याचं नव्हतं होऊन गेलेलं आहे व तसेच त्या दौऱ्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचं मनोबल वाढवण्याचं सोडून आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत आपल्या शेतकऱ्यांना खूप खालच्या दर्जीचं, खालच्या पातळीचं बोलून आपल्या शेतकऱ्याच्या भावना दुखावलेल्या आहेत व आपलं पहिलंच सोयाबीनचे भाव आपले तेच 2014मध्ये 10-10 हजार गेलेले, आज सोयाबीनचे भाव आज 3,000 4,000 येऊन टेकलेले आहेत. त्याच्यामध्ये कसं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल हे बोलण्यापेक्षा कृषी मंत्र्यांनी आपल्या ह्या अवकाळीनं पूर्ण होत्याच्या नव्हतं करून टाकलेलं आहे पिकं व हातातोंडाच्या आल्या ज्वाऱ्या हे पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्या ह्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन लग्न थाटात करतात, गोड ढवळजेवण थाटात करतात, असे पूर्ण शेतकऱ्यांच्या भावना दुखावून आपल्या शेतकऱ्यांचा हसू केलेला आहे व शेतकऱ्यांच्या जीवावरती हे राज्यकर्ते मोठे होऊन आज पदं भोगत आहेत. त्याच्याबद्दल ह्या आम्ही आज सर्व शेतकऱ्याच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो व आज त्यांचा जोडेमारो आंदोलन केलेलं आहे व त्यांचा जाहीर निषेध नोंदवून आज त्यांचा आम्ही पुतळा जाळलेलो आहोत. त्यांचा जाहीर निषेध करतो आम्ही. बोला.
हे दळबदरी सरकार, तीन चाकावरलं सरकार, शेतकऱ्याची क्रूर चेष्टा महाराष्ट्रात आतापर्यंत इंग्रजानं केली नाही ना मोगलानं सध्या शेतकऱ्याचं एवढं वाटोळ केली नाही. आणि त्यातल्या त्यात ही निसर्गाचं हे अवकाळीच्या संकटातून सावरण्याच्या आधी दुसरे स्टेटमेंट करल्यात. रोज उठून कोण मंत्री होऊ की कृषी मंत्री म्हण, त्याला काही शेतातलं माहीत आहे का कृषी मंत्र्याला? लग्न शेतकऱ्याला माफी दिल्यावर तुम्ही लग्न करताल, मग लेकरं हळ दिल्यावर लेकराचे लग्न करणार तर का करावं, करा वाऱ्यावर सोडायचं राहते का? हे असलं काही थट्टा शेतकऱ्याची मांडलेली आहे ह्या लोकांने सरकारमधल्या. सरकार कोण आहे की काही माहीतच नाही ह्या महाराष्ट्रात. ह्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही कृषी मंत्री कोकाटे साहेबाचा पुतळ्याला जोडे मारू आंदोलन केलेलं आहे. ह्याच्या पुढे असले वक्तव्य होता कामा नये शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रामध्ये. आदरणीय आदरणीय मोठमोठे नेते ह्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज दैवत, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेचा आंबेडकर म्हणायचं, मग भाषणात निवडणुका लढवायचं आणि असलं बोलायचं शेतकऱ्याच्या बाबतीत. शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणायचं आणि त्याची क्रूर चेष्टा करायची, ही जमल का असं? ही कदापि सहन करणार नाही. शेतकऱ्याची सहनशीलता बघून सरकारने ह्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही आज पूर्ण शेतकऱ्याने जाहीर निषेध केलेला आहे. ह्याचं लोन जास्तीत जास्त पिटू नये, लवकरात लवकर शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी, पूर्ण विम्याची रक्कम खात्यावर देण्यात यावी 10 तारखेपर्यंत, ही आमची कृपा करून विनंती आहे सरकारला.
धन्यवाद.